नमस्कार मित्रांनो, PM Kusum योजनेअंतर्गत दिले जाणारे सोलार पंप हे केंद्र व राज्य शासनाच्या अनुदानावर दिले जातात. या सोलार पंपाची वॉरंटी संबंधित कंपनीकडून दिली जाते. सोलार पॅनलची वॉरंटी 25 वर्षापर्यंत कार्यक्षमतेची हमी यामध्ये दिली जाते आणि 10 वर्षापर्यंत वॉरंटीमध्ये देखभाल व दुरुस्तीचा समावेश असतो. या कालावधीत कोणताही बिघाड झाल्यास कंपनीकडून मोफत दुरुस्ती किंवा बदल केला जातो. तर मित्रांनो, आपण ही जर kusum solar योजनेअंतर्गत अर्ज केलेला असेल आणि आपण एखाद्या कंपनीची निवड यामध्ये केलेली असेल, मग ती कोणतीही कंपनी असू द्या, स्पॅन असू द्या, इकोजन असू द्या, रोटोमॅग असू द्या, आपण एखादी कंपनी ज्यावेळेस यामध्ये निवडतो आणि ज्यावेळेस आपण आपला जो काही सोलार पॅनल आहे हा सोलार पॅनल आपल्या शेतामध्ये फिट करतो. सोलार पॅनल शेतामध्ये फिट केल्याच्या नंतर आपल्या सोलारमध्ये जर काही बिघाड झाली, आपल्या सोलारची काही तुटफूट झाली, आपल्या कंट्रोलमध्ये काही बिघाड आला, आपल्या सोलार प्लेट फुटल्या किंवा आपला जो काही पंप आहे हा व्यवस्थितपणे वर्क करत नसेल, तर मित्रांनो आपण यामध्ये ऑनलाईन तक्रार ही दाखल करू शकता. तर ही तक्रार ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे दाखल करायची त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत. तर मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअरमध्ये आपणास मेडा बेनिफिशरी असे सर्च करायचे आहे. सर्च केल्याच्यानंतर मेडा बेनिफिशरीचं जे काही ॲप आहे हे ॲप आपणास आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. आपण जर हे ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं असेल तर त्याला अपडेट करून घ्या. तर मी येथे हे जे काही ॲप आहे हे ओपन करून घेतो. मी हे ॲप इन्स्टॉल केलेले आहे. तर आपला मोबाईल नंबर OTP प्रविष्ट केल्याच्या नंतर अशा प्रकारचा डॅशबोर्ड आपल्यासमोर ओपन होईल. तर यामध्ये इंग्लिश आणि मराठी या दोन भाषा आपणास दाखवेल. तर आपल्या पसंतीनं एक कोणतीही भाषा यामध्ये निवडून घ्या. तर मी मराठी ही भाषा यामध्ये निवड केलेली आहे. तर यामध्ये आपणास सर्वात खाली येथे यायचे आहे आणि येथे तक्रार नावाचे ऑप्शन आपणास यामध्ये पाहायला मिळेल. तर आपणास तक्रार याच्यावर क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो, या अगोदरच मी येथे एक तक्रार दिलेली आहे. तर आपणास येथे ही जी काही तक्रार आहे ही तक्रार आपण येथे पाहू शकतात. तर नवीन तक्रार कशा प्रकारे द्यायची त्याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. तर त्यासाठी आपणास क्लिक here, तर हा जो काही प्लससारखा आयकॉन दिसतो याच्यावर आपणास क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारचा एक इंटरफेस आपणासमोर ओपन होईल. तर यामध्ये तक्रार श्रेणी, तर येथे ड्रॉपडाऊनमधून आपण हे जे काही ऑप्शन आपणास यामध्ये देण्यात आलेले आहे. तर सुरुवातीला आपण पाहू शकतात की pump not installed, panel damage, pump controller motor damage किंवा थेफ्ट म्हणजे आपला पंप जर चोरी झालेला असेल तर हे ऑप्शन आपण यामध्ये निवडू शकतात, किंवा पंप not working, आपला पंप जर व्यवस्थितपणे वर्क करत नसेल तर हा ऑप्शन आपण यामध्ये निवडू शकतात, तर मित्रांनो, माझा कंट्रोलर हा व्यवस्थितपणे काम करत नाही, तर मी 3 नंबरचे ऑप्शन यामध्ये सिलेक्ट करतो. त्यानंतर येथे ओके करतो. त्यानंतर आपणास येथे फोटो अपलोड करायचे आहे. तर यामध्ये फोटो 1, फोटो 2 आणि फोटो 3. तर आपण एक फोटो अपलोड केला तरी चालेल. तर मी येथे एक फोटो अपलोड करून घेतो. तर येथे फोटो 1 याच्यावर येथे क्लिक केल्याच्यानंतर आपल्या मोबाईलचा कॅमेरा ऑटोमॅटिक येथे ओपन होईल आणि आपण एक फोटो यामध्ये काढून घ्या. तर आपणास समजण्यासाठी मी येथे एक फोटो अपलोड केलेला आहे. त्यानंतर आपणास येथे PDF upload अशा प्रकारचे एक ऑप्शन दिसेल. तर आपणास यामध्ये काहीही अपलोड करण्याची आवश्यकता नाही. बस आपणास एक फोटो घ्यायचा आहे किंवा 2 फोटो काढू शकतात किंवा 3 फोटो काढू शकतात आणि येथे प्रस्तुत करणे याच्यावर आपणास क्लिक करायचे आहे. तर अशा प्रकारे ॲपच्या माध्यमातून तक्रार दाखल केल्याच्या नंतर स्थितीमध्ये आपणास येथे प्रलंबित अशा प्रकारे माहिती दाखवेल आणि आपली तक्रार मेडा ऑफिसकडे वर्ग करण्यात येईल आणि मेडा ऑफिसकडून आपण ज्या कंपनीची निवड केलेली आहे त्या कंपनीचा जो काही प्रतिनिधी असेल हा प्रतिनिधी आपणास एका तासाच्या आतमध्ये आपणास फोन करेल आणि आपण आपली जी काही समस्या असेल सोलारविषयी ती समस्या आपण त्यांना सांगू शकता आणि त्या समस्येचे निराकरण त्यांच्याकडून करण्यात येईल.